नमस्कार मित्रांनो, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय खूपच वेगळा आहे. आज आपण संतांबद्दल किंवा महापुरुषांबद्दल न बोलता समाजात जो शिक्षणाबद्दल प्रसार माध्यमावर चाललेला ज्या चर्चा आहेत त्याबद्दल आहे. प्रसारमाध्यमावर मनुस्मृती या पुस्तकात, पाठ्यपुस्तकात आपल्या आणण्याबद्दल ठिकठिकाणी चर्चा चालू आहे. आजचा आपला विषय हा मनुस्मृती आणि नवीन शिक्षण प्रणाली यावर आधारित आहेत. मित्रांनो, आजची माहिती खूपच महत्त्वाची आणि विचार करायला लावणारी आहे. त्याआधी आपण चॅनलचा हेतू पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही करणे नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, बंधुगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा व दृष्टिकोन समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. एका ज्ञानाच्या अथांग सागराने, पुस्तकप्रेमीने एखादे पुस्तक जाळले म्हणजे ते पुस्तक समाजासाठी किती घातक असेल याचा नक्की विचार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1927मध्ये मनुस्मृती जाळली हे जरी खरे असले तरी आपण एकदा नक्की वाचली पाहिजे, म्हणजे आपणालाही कळेल सत्य काय आहे ते. तरी आपण थोडक्यात काही मुद्दे पाहू. मनुस्मृती चॅप्टर क्रमांक 9 8. मनुस्मृतीमध्ये शूद्र आणि अंत्यज असे दोन शब्द वापरले आहे. यात शूद्र म्हणजे मागासवर्ग म्हणजे OBC होय आणि अंत्यज म्हणजे ST SC यांना म्हटले आहे. चॅप्टर 8मध्ये 279 या श्लोकमध्ये असे लिहिले आहे की अंत्यज अपने जिस अंग से द्विज को मारे उसका वही अंग काटना चाहिए. म्हणजे आपण एखाद्याला का मारतो? जर त्यांनी आपल्यावर काही द्वेष किंवा अत्याचार केला असेल, विनाकारण कोणी कोणाला मारत नाही. म्हणजे ब्राह्मणांनी तुम्हाला मारले, तुमच्यावर अत्याचार किंवा तुमच्या महिलांवर अत्याचार, जबरदस्ती केली आणि कुणी त्याला विरोध केला, ज्या अंगाने विरोध केला ते अंग कापून टाकणे. म्हणजे वाणीने विरोध केला तर जीभ कापणे, हाताने विरोध केला तर हात कापणे, डोळ्याने विरोध केला तर डोळे फोडणे, असा वरील श्लोकाचा अर्थ आहे. याचप्रमाणे तुम्ही श्लोक क्रमांक 281 व 282 ही पाहू शकता. चॅप्टर 11मधील श्लोक 10 आणि 11मध्ये असे लिहिले आहे की ब्राह्मणाने जर चोरी, अत्याचार, बलात्कार केले तरी त्याला कोणीही दंड नाही करू शकत. मग हा नियम कोणासाठी लागू असेल तर ब्राह्मण व्यतिरिक्त सर्व म्हणजे क्षत्रिय, वैश्य, शूद्र होय.
श्लोक 12मध्ये यज्ञ करण्यासाठी लागणारे धन हे वेश्याकडून जबरदस्तीने घेऊ शकतो, त्यासाठी काही म्हणजे चोरी, हत्या, बलात्कार या मार्गाचा वापर तो करू शकतो. जर वैश्याकडून धन नाही मिळाले तर तो शूद्रावर जोरजबरदस्ती करून म्हणजे हत्या, चोरी, बलात्कार या मार्गाने यज्ञासाठी धन मिळवू शकतो. कारण काय तर शूद्रांचा यज्ञाशी काही संबंध नसतो असे लिहिले आहे. श्लोक क्रमांक 19 मध्ये असे लिहिले आहे की OBC म्हणजे शूद्रांचे धन हे राक्षसी असते आणि हे धन जर यज्ञासाठी वापरले तर देव प्रसन्न होतात असे म्हटले आहे. आजच्या स्त्रिया या तर मनु महाराजांची खूपच वाहवा करताना दिसतात व मनुस्मृती न वाचता डोळे झाकून मनुस्मृती खूप श्रेष्ठ आहे असे सांगत फिरतात. तर मग ऐका स्त्रियांनो, तुमच्यासाठी भरपूर लिहिले आहे, पण मी 1 ते 2 श्लोकच सांगतो. वेळ मिळाला तर नक्की पहा मनूची तुमच्यावर किती कृपा आहे ते. मनुस्मृती 9 चॅप्टर श्लोक नंबर 2 यामध्ये असे लिहिले आहे की स्वतंत्र पुरुषांनी आपल्या स्त्रियांना कधीही स्वतंत्र देऊ नये, त्यांना नेहमी आपल्या धाकात ठेवावे व गुलाम बनवून ठेवावे. चॅप्टर 9 मधील 3 नंबरचा श्लोक यामध्ये असे लिहिले आहे, स्त्रियांची बालावस्थामध्ये वडील, प्रौढ अवस्थेत पती आणि म्हातारपणी मुलगा रक्षण करतो. त्यामुळे स्त्रिया स्वतंत्र राहण्याच्या लायकीच्या नाहीत. मनुस्मृतीत असेही लिहिले आहे, पुरुष हवे तितके विवाह करू शकतो, परंतु पत्नीने एकच विवाह करावा आणि पती निधनानंतर आजीवन विधवा म्हणून राहावे. पुरुषाला दुसरे लग्न किंवा तिसरे लग्न करण्यासाठी पत्नीच्या अनुमतीची गरज नाही. ज्या स्त्रिया आज मनूचे गुणगान गात आहेत, सर्वात अगोदर त्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेतले जातील व त्यांना शारीरिक व मानसिक गुलाम केले जाईल. स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढे स्वातंत्र्य राहील. तिला कुठलाही निर्णय स्वतः घ्यायचे मनुस्मृतीमध्ये अमान्य आहे. चॅप्टर 8मध्ये श्लोक क्रमांक 379मध्ये असे लिहिले आहे, ब्राह्मणाने कितीही पाप, अत्याचार, अन्याय, बलात्कार केले तरी त्याला कोणीही मारू शकत नाही. मुंडन करणे हीच त्याच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा आहे. परंतु वरील कृत्य इतरांनी केले असता ब्राह्मण सोडून इतरांना प्राणघातक शिक्षा केली जावे. ज्या अंगाने त्याने शिक्षा केली आहे, ज्या अंगाने त्याने अपराध केला आहे ते अंग कापून टाकणे. श्लोक क्रमांक 380मध्ये सर्व प्रकारचे पाप ब्राह्मणाने केले तरी त्याला मारू नये, त्याला त्याची सर्व धन सामग्री देऊन आपल्या राहत्या ठिकाणाहून बाहेर पाठवून देणे. श्लोक नंबर 389मध्ये असे लिहिले आहे की ब्राह्मण के श्लोक नंबर 381मध्ये ब्राह्मण के वध से बढ़कर संसार में दुसरा पाप नाही. त्यामुळे एखाद्या राजाने सुद्धा त्याला मारण्याचा विचार मनात सुद्धा आणू नये. श्लोक क्रमांक 377मध्ये वैश्य आणि क्षत्रिय यांनी जर एखाद्या ब्राह्मणीसोबत संबंध ठेवले तर शूद्राप्रमाणेच त्यालाही दंड दिला पाहिजे किंवा त्याला धगधगत्या आगीमध्ये लोटून दिले पाहिजे. वरील श्लोक खूप चांगला आहे असे आपणाला वाटेल, परंतु लगेच पुढचा श्लोक 378मध्ये असे लिहिले आहे, एखाद्या ब्राह्मणाने दुसऱ्या ब्राह्मणीसोबत जोरजबरदस्तीने संबंध केला असता तर त्या ब्राह्मणाकडून 1000 नाणे शिक्षा म्हणून घेतले पाहिजे. म्हणजे बलात्कार करा आणि पैसे देऊन सुटका मिळवून घेण्याचा अधिकार मनुस्मृतीत फक्त ब्राह्मणांना आहे. श्लोक नंबर 364मध्ये तर खूपच भयानक लिहिले आहे. जर एखाद्या मुलीने आपल्यापेक्षा उच्चवर्णीयसोबत संभोग केला तर तिला कुठलीही शिक्षा नसेल आणि मुलीने स्वतःपेक्षा खालच्या वर्णाशी संबंध ठेवला असता तिची समजूत घालून तिला घरातच नियंत्रणात ठेवावं. म्हणजे शूद्र, क्षत्रिय, वैश्य यांच्या महिलांसोबत जबरदस्ती बलात्कार संभोग केला तरी ब्राह्मणांना कोणतीही दंड नसेल. तुम्हाला फक्त मी काही थोडक्यात 5 ते 6 श्लोक सांगितले आहे. यावरून यात किती समाजघातक विचार आहेत हे तुम्ही पाहू शकता. खास करून महिलांनी ते जरूर मनुस्मृती वाचावी. आता पाहूया नवीन शिक्षण प्रणाली काय आहे ते. नवीन शिक्षण प्रणालीनुसार महाराष्ट्र सरकारने एक नमुना तयार केला आहे. त्यात 12वीपर्यंत मनुस्मृती श्लोक आहे. याच आधारावर पाठ्यपुस्तकात त्यांनी अनेक श्लोक तयार केले आहेत. तिसरी ते सहावीपर्यंतच्या मुलांना रामदासाचे श्लोक पाठ करायला लावणार आहेत. सहावी ते आठवी आणि नववी ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना गीतेतील 12वा अध्याय भक्तीच्या आधारावर संस्कृतमधून पाठ करून घेतला जाणार आहे आणि त्यावर परीक्षासुद्धा घेणार आहे. हा फॉर्मॅट पूर्णपणे संविधान विरोधी आहे, कारण हा कायदा संसदेत लोकसभेत पारित न करता अंमलात आणला जात आहे. नवीन शिक्षण प्रणाली जुलै 2020 हा नियम फक्त मिनिस्टर कौन्सिलमध्ये मांडला आहे, परंतु यावर कुठलीही चर्चा संसद भवनात किंवा सामाजिक संघटनेवर चर्चेसाठी हा विषय ठेवलेला नाही. कुणाची सहमती न घेता यांनी डायरेक्ट तो लागू करणे योग्य ठरवले आहे. म्हणजे या नवीन शिक्षण प्रणालीला एकच उद्देश आहे, SC, ST आणि OBC आणि येथील मूल निवासी मुलांच्या शिक्षणाचा अधिकार नष्ट करणे आणि या समूहाला त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवणे होय. नवीन शिक्षण प्रणालीचा उद्देश असा आहे की 20 किलोमीटरच्या आत येणाऱ्या सर्व शाळा बंद करायच्या आणि एकच मोठे शाळेचे कॉम्प्लेक्स बांधायचे आणि यांची सर्व देखभाल व कारभार खाजगीकरण करून एखाद्या आधिपत्याखाली चालवणे. कारण सरकारकडे जिल्हा परिषदेच्या शाळेचा खर्च झेपावत नाही. या जिल्हा परिषदेच्या शाळा मोडकळीला आल्या तरी याचा बजेटमध्ये कोणी विषय निघत नाही. यांना फक्त आमदार खासदार विकत घेणे एवढेच जमते. त्यासाठी यांच्याकडे पैसा आहे, परंतु जिल्हा परिषदेच्या ज्या पडगळीला आलेल्या शाळा आहेत त्याच्यासाठी यांच्याकडे अजिबात निधी नाही. त्यामुळे या शाळेतील शिक्षणाची पातळी खाली घेऊन जाणे, जेणेकरून सर्व प्रायव्हेट शाळेत दाखला घेतील. प्रायव्हेट शाळेत ज्यांच्याकडे पैसा आहे तेच टाकतील. ज्या कामगार, शेतकरी, आदिवासी यांची मुले शिक्षणाला आपोआप मुकले जातील. याच विचारसरणीला अनुसरून महाराष्ट्रातील पुण्यामध्ये असे एक शैक्षणिक कॉम्प्लेक्स बनवले आहे व हे कॉम्प्लेक्स बनवण्यासाठी 12 शाळा बंद करून टाकल्या आहेत. ज्या 12 शाळांमध्ये 35 ते 40 शिक्षक होते त्याच जागेवर आता फक्त 9 शिक्षक देखरेख करणार. यामध्ये कामगार, मजूर, शेतकरी यांची मुले महागाईमुळे शिक्षण घेऊ शकणार नाही व सामान्यांची मुले ही शिक्षणापासून वंचित राहणार. नवीन शिक्षण प्रणालीनुसार यात 6वी ते 12वीपर्यंत व्यावसायिक शिक्षण दिले जाईल. आता व्यावसायिक शिक्षक कोणचे, परंतु हे बघण्या अगोदर परंतु यांना अगोदर वर्णव्यवस्थेचे महत्त्व पटवून दिले जाईल, श्लोक पाठ करून घेतले जातील. यात व्यावसायिक काय असेल तर सफाई कशी करावी, माळींना माळी काम कसे करावे हे शिकवलं जाईल, चांभाराला चप्पल कशा बनवायचे हे शिकवलं जाईल, न्हाव्याला केस करताना कसे याचे शिक्षण, कुंभाराला भांडे बनवायचे प्रशिक्षण, सोनाराला दागिने घडवायचे प्रशिक्षण यासारख्या गोष्टी शिकवून वर्णव्यवस्थेनुसार व्यवसाय शिकवून आणि त्यांना या व्यवसायाचे महत्त्व पटवून दिले जाईल. यामध्ये गीता, रामायण, शक्ती, भक्ती करायचे शिकवले जाईल.
म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी जे काम करावे लागे तेच पुन्हा करावे अशी असंवैधानिक व्यवस्था निर्माण करण्याचे या प्रणालीचे मुख्य ध्येय आहे. मागील पेपरचे कटिंग पहा, यात मंदिर व्यवस्थापनाचे धडे दिले. आता हे मंदिर व्यवस्थापनाचे धडे कोणाला दिले जाईल याकडेही तुम्ही विचार करा. म्हणजे आपली नवीन पिढी ही पूर्णपणे त्यांना हवी तशी घडवण्याचे कार्य करणे आहे. तर्कशुद्ध बुद्धीचा शून्य वापर व ग्रंथाच्या श्लोकाच्या आपल्या मेंदूवर वार केल्याशिवाय हे आता अस्वस्थ बसणार नाही. कालच मी इयत्ता 6वीचे इंग्लिश मीडियमचे मॉडर्न सोशल स्टडीज हे पुस्तक चाळत होतो. हे पुस्तक मल्होत्रा यांनी लिहिले आहे. आणि हे पुस्तक चाळत असताना यामध्ये चॅप्टर पहिलाच होता, पेज नंबर 11, गौतम बुद्धाची मूर्ती दाखवून त्याला या फोटोला शिवा, बुद्धा, विष्णू आणि महावीर असे नाव दिले आहे. म्हणजे आतापासूनच मुलांना कन्फ्यूज करून टाकायचे आहे यांना. तसेच पान नंबर 13वर वेगवेगळे धर्म शिकवले आहेत. या लहान मुलांना धर्म शिकवण्यापेक्षा मानवता शिकवली तर खूप चांगले होईल. धर्म शिकवला तर आत्ताच यांच्या मनात इतरांबद्दल तिरस्कार निर्माण होईल असे मला वाटते. पान नंबर 31 वर ओम भूर भूर उत्सवा या गायत्री मंत्र दिला आहे. या मंत्राचे एकदा मराठीत भाषांतर करून पहा, किती तुच्छ आहे. याच पुस्तकामध्ये ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद यांचा उल्लेख थोड्या प्रमाणात का होईना पण सुरुवात झाली आहे. तेव्हा मित्रांनो, जागृत व्हा आणि आपला मेंदू सशक्त करा. आजची स्पीच तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.